साबुदाण्याची खिचडी मी बनवली होती. तर तुम्ही बघू शकता किती अशी मऊसर आणि एकदम दाना दाना व्यवस्थित मोकळा झालेला आहे. तर बघू शकता आपण किती छान मी अशी मऊसर ही साबुदाण्याची खिचडी बनवली होती. तर चला तर आपण आता साबुदाण्याची खिचडी बनवून घेऊया. इकडे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले होते, त्याला भाजून घेतलेले आहे. नंतर साबुदाणा एक वाटीभर मी रात्री भिजत टाकला होता. इकडे मी मिरची कापून घेतली आहे, बटाट्याची साल काढून त्याला बारीक चिरून घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, तिला पण चिरून घेतलेली आहे बारीक. आता शेंगदाणे आपण चांगले भाजून घ्यायचे आहे. आता हे भाजत आलेले आहेत. आपण याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही करायचं आहे, थोडंसं मीडियम बारीक करून घ्यायचं आहे. आता इकडे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या आहे. मिरच्या चांगल्या तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहे. आता मी एक उगळीभर तेल टाकलेलं आहे, 1 ते 1.5 उगळी. शेंगदाण्याचा कूट मी करून घेतलेला आहे. आता ते साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इकडे मी मिरचं परतवल्यानंतर जिरं टाकायचं आहे, बटाटे टाकायचे आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून बटाटे शिजू द्यायचे आहे. आता हे बटाटे शिजत आलेले आहे. आता मी झाकण काढून घेतलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि चेक पण केलं आहे बटाटे शिजले आहे का नाही. तर आपले बटाटे शिजले आहे. तर आपण आता याच्यामध्ये साबुदाणा ॲड करणार आहोत. एक वाटीभर मी साबुदाणा टाकलेला होता, आता तो पूर्ण मी टाकून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला मी थोडा अर्धा टाकला आणि मिक्स करून घेणार आहे सर्व. आता सर्व परत अर्धा साबुदाणा मी पुन्हा कढईत टाकून घेतलेला आहे आणि हा चांगला मिक्स करून घेणार आहे. आता याला चांगला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी राहू द्यायचा आहे, नाहीतर साबुदाणा हा खाली जळण्याचे चान्सेस जास्त असू शकतात. आता इकडे कोथिंबीर कट केली होती मी, कोथिंबीरसुद्धा आपण त्याच्यावर टाकून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण कोथिंबीरने स्वाद छान येतो. आता कोथिंबीर टाकून मी पुन्हा मिक्स करून घेणार आहे. तर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती साबुदाण्याची खिचडी. आता वरून मी 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि परत साबुदाणा चांगला मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण दाण्याचं कूट केलेलं होतं मिक्सरला लावून, ते पण आपण आता याच्यामध्ये आपल्या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे साबुदाण्याला आपण 5 मिनटं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याला थोडं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हा मिक्स केलेला आहे, त्याचा कलर थोडासा चेंज व्हायला लागलेला आहे. तर आपण याला आता परत मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित शिजेल. आता आपला हा साबुदाणा जवळजवळ रेडी होत आलेला आहे. आता मी एक प्लेट घेणार आहे. आता आपला साबुदाणा रेडी झालेला आहे. मी आता एक प्लेट घेतलेला आहे आणि आता प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता गरमागरम आपला साबुदाणा तयार झालेला आहे. खूप छान असा आपला हा साबुदाणा बनवून तयार झालेला आहे. तर खाण्यासाठी रेडी आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.